अनेक वेळेला मराठी माणसाच्या सामूहिक स्वभावाविषयी सुद्धा तुम्हाला प्रचंड त्रास होतो. त्या नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत मराठी माणसाच्या स- इतक्या वेळेला तुम्ही मराठी माणसासाठी मी हे करीन, मी ते करीन, मी ते करीन अशा अनेक गोष्टी तुमच्या मनात अस केल्या आहेत, तुमच्या मनात असतात.
नाही, करीन नाही, केल्या आहेत.
पण तरी मराठी माणसाचं एक सामूहिक मन आहे जे तुम्ही अ- अनेक वेळेला म्हणता आणि त्याच्या काही गोष्टींचा तुम्हाला प्रचंड राग येतो. तो राग नक्की काय आहे?
नाही, मला असं वाटतं की आपण मराठी म्हणून एकत्र येऊन जसं जसं कानडी माणूस विचार करतो, कळलं का, जसा ब- बंगाली माणूस विचार करतो, जसा तेलुगू ब- ब- तमिळ माणूस विचार करतो, जसा गुजराती माणूस विचार करतो. गुजराती माणसं एकमेकांसमोर आली की गुजरातीमध्ये बोलतात, तमिळ माणसं एकमेकांसमोर आली की तमिळमध्ये बोलतात. आपल्याकडचाच महाराष्ट्रामधला प्रॉब्लेम आहे जो मला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मला जाणवतो. इथला मला माहिती नाही, मी आताच तीन दिवस झाले आलोय, पण ते हिंदीत वगैरे बोलायला लागतात. मला या सगळ्या विषयावरती मला एक दोन तासाचं लेक्चर देता येईल या सगळ्या गोष्टींवरती, पण मला एवढंच म्हणायचं की आपल्यामध्ये म्हणजे साधी गोष्ट सांगतो, आपण कुठे तुटतो किंवा फुटतो. आज इथे माझ्या अनेक माता भगिनी आलेल्या असतील. तुम्ही जर समजा एखाद्याच्या घरी जेवायला गेलात, बरोबर, आणि समजा त्याच्याकडे काही काही पदार्थ बनवलेले असतील, समजा आपण एक उदाहरण म्हणून घेऊया, आपण समजा तिथे त्यांनी एक वरण बनवलेलं असेल, तर तिथे एक बाई जागी होते आणि ती एक वाक्य बोलते जे अनेक ठिकाणी मी ऐकलेलं आहे, कदाचित ते तुम्हाला इथेही ऐकायला मिळत असेल. आमच्याकडे जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं,
फोडणी जरा वेगळी घाल.
आता हे जे आमच्याकडे जे आहे ना, इथेच तुम्ही पहिल्यांदा त्यांना दूर लोटता. असं तामिळांमध्ये होत नाही, असं बंगाल्यांमध्ये होत नाही, असं गुजरातांमध्ये होत नाही. मला असं वाटतंय की आपण मराठी म्हणून ज्या वेळेला एकत्र उभे राहू, या जातीपातीच्या सगळ्या भिंती गाडून पाडून ज्यावेळेला उभे राहू, त्यावेळेला मला असं वाटतं जग आपली दखल घेईल.